अर्जुन आता इकडे उठायला उशीर झाल्यामुळे स्वतःच अंथरुणाच्या घड्या करत म्हणत असतो, चला बाबा आज उठायला खूप उशीर झाला आहे आणि मला पूजेची तयारी पण करायची आहे. तेवढ्यात सायली तिथे येते आणि सायली बोलते, सर तुमची कॉफी. तर तो पहिले बघतो आणि न बघितल्यासारखं झालं त्याच्यामुळे तो परत सायलीकडे पाहतो. तर काय, सायली मस्त रेडी झाली असते, तिने मस्त साडी वगैरे घातली असते. तर तो तो सायलीकडे पाहतच बसतो आणि पाहत पाहत सायलीच्या जवळ येतो आणि बोलतो, मिसेस सायली ही साडी तीच आहे ना जी तुम्ही आपल्या लग्नात घातली होती? सायली बोलती, सर साडी घालत नाहीत, साडी नेसतात. तर दोघे एकमेकांकडे टक लावून पाहतच असतात. त्याच्यानंतर अर्जुनची तंद्री तुटते आणि बोलते, अरे आम्ही माझी फाईल शोधत होतो, कुठे गेली माझी ती फाईल? तर त्याच्यानंतर सायली बोलते, सर कॉफी तर घ्या. तर अर्जुन बोलतो, ठेवा तिथे. तर सायली कॉफीचा मग ठेवून आरशासमोर जाते आणि तिच्या आंबाड्याला ती गजरा माळत असते. तर ती आंबा फुलांचा मस्त वास घेत असते. अर्जुन मात्र चोरून चोरून तिच्याकडे पाहत असतो बरं का. तर दोघांनी दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि इथं त्यांनी टायटल सॉन्ग प्ले केले. आणि सायली मनात बोलते की मी त्यावेळी ही साडी माझ्या मनाविरुद्ध घातली होती आणि आज किती भाग्याचा दिवस आहे की आज मी तीच साडी घातली आहे आणि तुमच्यासाठी सात जन्मासाठी मी आज पूजासुद्धा केली आहे. तर सायली आता तिच्या आंबाड्याला गजरा लावत असते आणि तिने पिन जी आहे ती तोंडात पकडलेली असते, पण तिला ते गजऱ्याचं टोक काही लावता येत नाही. तर अर्जुन ते पाहतो आणि अर्जुन जवळ येऊन सायलीच्या होटातून ती पिन काढून तिच्या केसा तिच्या जो केसातील गजरा आहे त्या गजऱ्याला ती पिन लावायला जातो. तर ती पिन तो लावतो. त्याच्यानंतर आरशात पाहून तो त्या फुलांचा वास घ्यायला जातो आणि तेवढ्यात त्याला जोराची शिंक येते. तर शिंक येते तर काय, अर्जुन साईडला फाईल पाहत असतो आणि हे सगळं त्याचं स्वप्न असतं. तर त्याला असं वाटत असतं की मी सायलीला गजरा लावून देत आहे असं तो स्वप्न पाहत असतो. मग सायली बोलते, हो काय हो, अशी कशी काय शिंक आली तुम्हाला? तर अर्जुन बोलतो की ए सी ए सी चालू होता ना फुल, त्याच्यामुळे ए सीमुळे सर्दी झाली. तर त्यांनी आजचा भाग इथेच संपलेला दाखवला आहे. तर त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला असं दाखवणार आहेत, सायली, कल्पना आणि अस्मिता तिघीजणी पूजेसाठी निघाल्या असतात. तर अर्जुन घाई गडबडीत आवरून येतो, शूज घालत असतो आणि बोलतो, अरे थांबा थांबा, मी सुद्धा येते तुमच्यासोबत पूजेला. तर कल्पना बोलते, तू सुद्धा येतेस? तर अर्जुन बोलतो की हो, लास्ट टाईम सायली चक्कर येऊन पडली होती ना, म्हणून मी सुद्धा तुमच्यासोबत येत आहे. तर कल्पना बोलते, हो बाबा तू चलच, कारण तुमचं नातं एवढं घट्ट आहे ना की तुम्ही सात जन्म एकमेकांच्या सोबतच राहणार आहात. तर त्यांनी पुढील भाग याच्यापेक्षाही धमाल दाखवणार आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.